नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे नवी मुंबईतील पांडवगडा येथे. या पांडवगडाची ओळख म्हणजे दररोज दरवर्षी हजारो पर्यटक इथे येतात आपले आनंद मौज मजा करण्यासाठी. आता मी दाखवू शकतो आपल्या कॅमेरामॅनला फोटो दाखवा. आज हे पूर्णपणे असं खाली दिसतोय, पण येत्या काही दिवसात पाऊस जसा पडेल पूर्णपणे पांडवगडा आपल्याला भरलेला दिसेल. आणि आता इथे काही आपल्यासोबत पर्यटक देखील आलेले आहेत. नमस्कार सर, तुम्ही दरवर्षी सर इथे येता पांडवगड्यावरती?
हो.
काय वाटतं तुम्हाला या पांडवगड्यावर?
वॉटरफॉल.
आणि निसर्गाचाही आनंद घेता?
हो.
ओके, हे आहेत पर्यटक आपल्यासोबत. त्यांनी सांगितलेलं आहे की ते दरवर्षी येतात, फॅमिलीसोबत येतात. आता इथे फॅमिलीसोबतच आहेत. आणि माझी एवढीच सूचना आहे पर्यटकांना की तुम्ही जेव्हा इथे येता त्यावेळी आपल्या सुरक्षेची काळजी घ्यावी आणि दिलेल्या प्रशासनाने आणि पोलिसांनी सूचनांचं पालन करावे आणि प्रशासनालाही सहकार्य करावे आणि आपले आनंद मौज मजा लुटावी.